जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरात माथेफिरूचा अनोखा प्रताप, पेट्रोल पंपावर डिझेल भरत असताना माथेफिरूचा शिरकाव, आगपेटीने पेटवण्याचा प्रयत्न, सगज नागरिकांनी वेळीच सतर्कता बाळगत अटकाव केल्याने अनर्थ टळला. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरामध्ये एका पेट्रोल पंपावर गाडीमध्ये डिझेल भरत असताना अचानक एका मनोरुग्ण माथेफिरूने त्या ठिकाणी येऊन आगपेटीने पेट्रोल भरणाऱ्या नळीकडे आग लावण्याचा प्रयत्न केला, परंतु पंपावर डिझेल भरणारे कर्मचारी तसेच गाडीजवळ उभी असलेल्या नागरिकांनी सतर्कता बाळगत व वेळीच अटकाव केल्याने सदर माथेफिरूस तेथून दूर केले. यामुळे धडगाव शहरातील पेट्रोल पंपावरील मोठी दुर्घटना टाळली असल्याचे स्थानिक नागरिकांमधून चर्चा सुरू आहे. अन्यथा पेट्रोल पंपावर आग लावण्याचा प्रयत्न झाला असता तर मोठी दुर्घटना देखील घडली असल्याचे चर्चा सुरू आहे. सदरची घटना धडगाव शहर अलगत असलेल्या धनाजे येथील प्रतीक्षा पेट्रोलियमवर प्रकार घडला आहे. या घटनेत पेट्रोल पंपावरील कर्मचारी थोडक्यात बचावले आहेत. पेट्रोल पंपावरील संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरा कैद झाली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.